सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेत महायुतीची सत्ता येण्यासाठी आणि महायुतीचा महापौर होण्यासाठी शेखर इनामदार यांनी परिश्रम घ्यावेत. आगामी काळातही त्यांना जबाबदाऱ्या मिळत जातील असे प्रतिपादन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज केले. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांचा आज वाढदिवस असल्याने पालकमंत्री तथा राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सकाळीच श्री इनामदार यांच्या घरी जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उद्योजक मनोहर सारडा यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, महापालिकेचे माजी उपमहापौर शेखर इनामदार यांनी आगामी महापालिका निवडणुकीत महायुतीची सत्ता येण्यासाठी तसेच महायुतीचा महापौर होण्यासाठी शेखर इनामदार यांनी परिश्रम घ्यावेत. त्यांना त्यांच्या कर्तृत्वाप्रमाणे कामे मिळत गेलेत. आगामी काळातही त्यांच्यावर जबाबदाऱ्या मिळत जातील असे ते म्हणाले. यावेळी श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, पालकमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी नगरसेवक संतोष पाटील, धनेश कातगडे, प्रणव गोडसे, नितीन शिंदे, विलास सर्जे, रोहित जगदाळे उपस्थित होते. सांगलीत गटतट नाहीत. सांगली भाजपमध्ये कोणतेही गटतट नाहीत. सगळेजण एकोप्याने गुणागोविंदाने एकत्र काम करत आहेत. त्याचबरोबर राकेश दडन्नावर, सांगली सिव्हिल स्वच्छता दरिबा बंडगर यांच्या वतीने वही तुला आणि सर्जे परिवाराच्या वतीने लाडू तुला करण्यात आली. तसेच नितीन काका शिंदे आणि अशोक शेट्टी यांच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विनायक सिंहासने यांच्या वतीने ब्रह्मचैतन्य वृद्धाश्रमात जेवण वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत.
ते राज्याचे उपाध्यक्ष आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी उपमहापौर शेखर इनामदार हे वाढदिवसाच्या निमित्ताने आज खूप मोठ्या प्रमाणात लोकांना भेटणार आहेत. संध्याकाळी त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या मोठ्या कार्यक्रमाला ऑल the way मी येणार होतो. मला एक खूप महत्त्वाची बैठक मुंबईत लागल्यामुळे मी आज सकाळी घरी आलो. शेखर इनामदारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये महायुतीचा महापौर होण्यासाठी, महायुतीचं सरकार येण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम घ्यावेत अशा प्रकारचं त्यांना आवाहन करतो.
तर ते राजकारणातली जबाबदारी दिली.
समाजामध्ये जे जे काही वाद आहेत त्यातले बहुतांश, सगळे नाही म्हणत, बहुतांश वाद हे मीडियाने क्रिएट केलेले वाद असतात. ते मीडिया का करते तर त्याचं स्वाभाविक उत्तर असं आहे की त्याच्यातून अशा गरमागरम चर्चा चालू राहतात, हे नाराज ते घरी, म्हणजे कोणीतरी आजारी असला तरी लगेच तुम्ही त्याचं शीर्षक करता की नाराज आहे, ते आजारी पडायला परवानगी आहे की नाही त्यांना.
साहेब नमस्कार. Thank you Saheb, thank you.
तसं या सांगली शहरामध्ये सगळेजण एकोप्याने गुणगोविंदाने काम करता आहेत, कुठले गट टट नाही, प्रत्येकाला आपापल्या कर्तृत्वाप्रमाणे काम मिळतं.
Thank you साहेब, शेजारीच आहेत साहेब. ठीक आहे.
शेखर इनामदारांना सुद्धा त्यांच्या कर्तृत्वाप्रमाणे कामं मिळत गेली, आगामी काळामध्ये जबाबदाऱ्या मिळत जातील.
Thank you Saheb, thank you.
आज या ठिकाणी आयोजित केलेलं बरेच नावं आहेत सगळ्या मंडळांची, गजेंद्र मंडळ, ओम गणेश मंडळ, सर्व मंडळांचे मी मनापासून आभार मानतो. अतिशय अल्पावधीत नितीन काकांचा फोन आला आणि सर्व अशोकांना असतील सर्वांनी मिळून हा कार्यक्रमाचं नियोजन केलं. खरोखरच संदीप, आज सकाळपासून तरी मी 7 वाजल्यापासून काका बाहेर पडलं आणि कार्यकर्त्यांचा उत्साह बघून मला 60 संपून 61 लागलं हे मला कळलंच नाही. कारण तुमची ऊर्जाच, तुमचं प्रेम, खरोखरच मी स्वतःला भाग्यवान समजतो. या सांगलीकरांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी एवढं प्रेम मला या ठिकाणी दिलं की मी आयुष्यात विसरू शकत नाही. या स्पर्धेचं आयोजन करून तरुणांच्या मध्ये अतिशय चांगला संदेश देण्याचं काम केलं. आज सकाळपासून स्वच्छता अभियान ही दुसरी मॅरेथॉन आहे. वृद्धाश्रमाचे कार्यक्रम झाले, अनाथ आश्रमचे कार्यक्रम झाले आणि खरोखरच <clears throat> ही 32 वर्षे माझी काय वाया गेली नाहीत राजकारणातलं असं मला समजण्यास जाणवलं. एवढं प्रेम, एवढा उत्साह लोकांच्या मध्ये सातत्यानं राहणं अशोकांना ही सोपी गोष्ट नाही. शेखर इनामदार भाग्यवान माणूस आहे असं मी समजतो. तुमच्या या प्रेमामुळं मी भारावून गेलेलो आहे, शब्द फुटत नाहीत. सर्व स्पर्धकांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. अगदी सकाळी 6:30 वाजल्यापासून घरात कार्यकर्त्यांची रीघ होती आणि माझ्याबरोबर सगळे सहकारी, माझे श्रीराम प्रतिष्ठान असू दे, मी सगळ्यांची नावं घेत नाही संदीप, एका दुसऱ्याचं चुकून राहील, परंतु मनापासून सगळ्यांचे आभार मी या ठिकाणी मानतो. शब्द नाहीत माझ्याकडं. संजय प्रवास तुम्ही संजय चव्हाण तुम्ही बघितलाय, हातून निर्माण झालेला हा शेखर इनामदार आहे. कोणताही राजकीय वारसा नसलेला, घरात आमदार, घरात खासदार नसलेला हा माणूस कार्यकर्त्यांच्या जीवावर एवढ्या मोठी यश प्रगती करतो, हे केवळ तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं. असंच प्रेम, असंच आशीर्वाद माझ्यावर राहू दे. शेखर इनामदार कर्तव्यात कधीच कमी पडणार नाही. परत एकदा मनापासून शुभेच्छा.
मात्र आमच्या महापालिकेच्या राजकारणात खरोखर दोन वजीर आहेत आणि ते दोन्ही वजीरांची ताकद शेखर इनामदार साहेबांची आहे.
वा, जोरदार टाळ्या.
आणि आतापर्यंत भारतीय जनता पार्टीला इथं रुजवण्यासाठी जे काय काम केले ते मी डोळ्यानं बघतोय. मी परवा मागच्या महिन्यापर्यंत साहेब विरोधात होतो, मात्र वैचारिक मतभेद असतील, साहेबांनी कधी आम्हाला अंतर दिलं नाही. मला आठवतंय महानगरपालिकेमध्ये जो काय 10 कोटीचा नाला मी माझ्या वॉर्डात मंजूर केला, त्यात मला सगळ्यात जास्त मदत जर कोणी केली असेल तर शेखर इनामदार साहेबांनी केली.
त्यामुळे साहेब, तुम्ही वजीर आहात, वजीर राहाल आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तुमच्या राजकीय वाटचालीची प्रगती ही चढती कमान असेल असं या आमच्या सगळ्या शिलेदारांच्या वतीने मी सांगतो. तुम्ही राजकारणातले आणि या बुद्धिबळातले जरी वजीर असला तरी आम्ही तुमची सगळी प्यादी त्याच ताकदीची होणार असं सांगतो, कारण सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद देणारा नेता. आता दरीबाने जे सांगितलं 94 74 गाडी त्याची 94 75, साहेब वॉर्ड नंबर 9 मध्ये पॅनलला मतं तेवढीच असतील असं मी तुम्हाला या सगळ्या नागरिकांच्या वतीनं आश्वासन देतो.